दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी कारंजा पंचायत समिती परिसरातून दुचाकी चोरीला गेल्याची फिर्याद तीन जून दोन हजार पंचवीस रोजी कारंजा पोलीस स्थानकात नोंदवण्यात आली. चोरीला गेलेली दुचाकीची किंमत अंदाजे पंच्याहत्तर हजार रुपये असून फिर्यादीवरून पोलीस निरीक्षक दिनचंद्र शुक्ला यांनी गुन्हा पथकाला या गुन्ह्यातील आरोपी शोधण्याचे आदेश दिले आणि विशेष म्हणजे आरोपी सलमान खान, रहमान खान याला अवघ्या काही तासामध्ये गोपनीय माहितीच्या आधारे तपास पथकाने चोरलेल्या दुचाकीसह अटक केली. तर त्याने इतरही चोरलेल्या दुचाकीची कबुली यावेळी पोलिसांना दिली. त्याच्याकडून चार दुचाकी जप्त करून त्याला अटक करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. कांदिवली चारकोप विधानसभा मतदारसंघातील रस्त्याच्या कामाबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रवक्ते हेमंत कांबळे आणि विभाग अध्यक्ष दिनेश साळवी यांनी बी एम सी अधिकाऱ्यांची भेट घेतली. मनसे बी एम सीवर रस्त्यांच्या कामात भ्रष्टाचारांचा आरोप केला, तर कांदिवली आणि चारकोप विभागात नव्याने बांधलेल्या रस्त्यांना भेगा पडत असल्याचा आरोपही मनसेने केला. मनसे प्रवक्ते हेमंत कांबळे यांनी बी एम सी अभियंत्यांचे वेतन सरकार देते की कंत्राटदार देते असा प्रश्न उपस्थित केला आहे.
केले
काय गेल्या तीन वर्षापासून नगरसेवक नाही आहेत, प्रशासन नेमलेले आहेत. प्रशासन जे नेमलेत आणि राज्य सरकारच्या ताब्यात आता सध्या हे लोकांचा आणि महानगरपालिकेचा पूर्ण हा जो घोळ चाललेला आहे कारभार, हा त्याच्या अंतर्गतच हे रस्ते बनलेले झालेले आहेत. आता बघताय तुम्ही, आज जिथे जरूरत पण नाही अशा ठिकाणी पण आतमध्ये जे आहेत तिथे छोटे छोटे रस्ते होते त्या ठिकाणी पण कॉन्क्रीटचे रस्ते बनवले आणि मोठे आता लिंक रोड आहेत या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते बनवले गेले. आता पावसाळा पण सुरू व्हायला एकतीस तारखेची त्यांची एकतीस मेची लास्ट डेडलाईन होती आणि अजूनही आता चार दिवस नाही झालेत आणि रस्ते सर्व क्रॅक पडलेले आहेत. आणि याच्या अगोदर पण एक लिंक रोड आहे तो सहा महिन्यापूर्वी बनवला गेला, त्या ठिकाणी क्रॅक पडून रस्ता वर खाली झालेला आहे. अशा वेळेला जर पाऊस पडलेला असेल या काही असेल तर त्या वेळेला बाईक वाले, रिक्षावाले, छोट्या गाडी एखादी स्लिप होऊन जर एखादं जीवितहानी झाली तर याला कोण जबाबदार? आम्ही सांगितलं याला तुमचं महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर हे तुम्ही लोक रस्ते विभाग हे लोक जबाबदार आहेत. आणि हे रस्ते जे क्रॅक झालेत हे आम्हाला नवीन पुन्हा आता तर नाही पण पावसाळा संपल्यानंतर त्याच कॉन्ट्रॅक्टरकडनं बनवून पाहिजे आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवरती ही कारवाई झाली पाहिजे.
अं, याशिवाय तुम्ही अजून काय मागणी केली आहे? कारण पाऊस पण संपलाय, पाऊस सुरू होणार आहेत आणि जे थर्टी फर्स्टच्या त्यांच्या डेडलाईन होतं ते पण संपलाय, पण अजून बरेच ठिकाण असं आहे जिथे रस्ते कंप्लीट नाही आहे.
बरोबर आहे, त्यांना आम्ही तेच विचारलं, जर रस्ते तुम्ही बोला एखादा रस्ता तुम्ही अगोदरच बोला एकतीस मे पर्यंत पूर्ण होईल त्याच रस्त्यांना हात लावणार आहेत, जर त्या हिशोबाने तुम्हाला महानगरपालिकेने कॉन्ट्रॅक्ट दिले कॉन्ट्रॅक्टरला, मग हे रस्ते अर्धवट सोडलेले त्याचं काही आहे, हे अर्धवट सोडलेले ते पूर्ण कर कसे होणार आता, ते त्यांच्यावरती कारवाई करा, का घेतले ते आणि जे काही अर्धवट सुटले या थोडे जे आता कसं दोन रस्ते जेव्हा जॉईंट होतात त्यावेळेला पण या लोकांनी तिथे एकदम एक स्लोप काहीतरी दिला पाहिजे होता, ते बनवले गेलेले, त्याच्यामुळेही बाईक या रिक्षा स्लिप होऊ शकते, त्या ठिकाणी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. अशा ठिकाणचे जे छोटे छोटे रस्ते आहेत, छोटे छोटे जे काम राहिले ते ताबडतोब हे दोन चार दिवसात करावं. आणि आमच्यासोबत जे रस्ते आता आम्ही त्यांना दाखवलेले आहेत चारकोप विधानसभेतले आर साऊथले मधले, ते रस्त्यांचे ते व्हिजिट देणार पुढच्या आठवड्यात मंगळवारी ते अकरा वाजता सहाय्यक अभियंता आणि चार पाच जेई त्यांचे हे एकत्र त्या ठिकाणी येणार आहेत. आणि चारकोपचे जे साऊ आर साऊथचे जे रस्ते आहेत ते ते तिथे पाहणी करणार, जे आम्ही रस्ते दाखवले आहेत क्रॅक झालेले त्याच्यावरती बोलले ते पुन्हा त्या कॉन्ट्रॅक्टरकडे बनवून घेऊ आणि त्याच्यावरती आम्ही कारवाई करू.
अधुरा आहेत आणि अ, जे क्रॅक आले आहेत आणि तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये काही भ्रष्टाचार आहे की काय आहे, कशामुळे ते सोडले आहेत?
कसं आहे ना की रस्ते आणि भ्रष्टाचार हे एका नाण्याच्या दोन बाजू झाल्या आहेत. सध्या जवळपास एकशे अठ्ठावीस रस्त्यांचं कामं सुरू आहेत, म्हणजे काही हजार कोटीची कंत्राट आहेत आणि त्याच्यात मोठे मोठे आहेत, त्याच्यात काय अगरवाल वगैरे असे कोणते मोठे यांनी कंत्राटदार मागवले. मुळात कसं आहे की आजचा जो आमचा विषय होता की रस्त्यांना जे क्रॅक पडतात, म्हणजे रस्त्याचा दोष दायित्व काल होतो, ज्याला आपण D L P defect and liability period, हा पाच वर्षाचा आणि दहा वर्षाचा आहे, म्हणजे काही आकाराचीच असते. पण चार दिवसात आणि पाच दिवसात आणि महिन्याभरात जर क्रॅक जात असतील तर अशा रस्त्यांचं नेमकं करणार काय? म्हणून आम्ही आता यांच्याकडे जे स्ट्रक्चर स्ट्रेंथ रिपोर्ट आहे, जो रस्ते बनवताना मागितला जातो, स्लम टेस्ट असते, असे टेस्ट रिपोर्टची मागणी केलेली आहे की नक्की तुम्ही टेस्ट केल्यात का? कारण ह्या टेस्ट केल्यात नसतील आणि जर मला तर सगळ्यात मोठा प्रश्न पडतो की रस्त्याच्या इंजिनियर्स हे जे अभियंते आहेत यांना नक्की पगार कोण, महानगरपालिका देते की कंत्राटदार देतात? कारण ज्या प्रकारे इकडे आमचे शाखाध्यक्ष असतील किंवा आमचे पदाधिकारी तक्रार करतात एखाद्या रस्त्याचे जेव्हा तो दर्जा तसा नसतो तर असं लक्षात दिलं जात नाही आणि त्यामुळे रस्त्यांची अवस्था आहे. तर गेल्या वीस वर्षात कॉन्क्रीटीकरण एवढं झालेलं आहे, आज कॉन्क्रिटीकरणामुळे मुंबई तुंबते. मला कळत नाही की याच्या आधी डांबरीकरण झालेले रस्ते होते आणि आता तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बनवताय, म्हणजे डांबरी रस्ते पण खड्डे पडत होते आणि सिमेंट कॉन्क्रीटच्या पण रस्त्यांना. तर हे असं कोणतं तंत्रज्ञान आहे जे भारताला मिळालेलं आहे? म्हणजे आपण चंद्रावर गेलो पण आपण रस्ते बनवू शकत नाही. आज प्रत्येक किलोमीटरचा तुम्ही जर रस्त्याचा खर्च बघितलास तर पंधरा पंधरा वीस वीस कोटी एक किलोमीटरचा खर्च आहे. त्याच्यामध्ये आपण बारा ते तेरा चांद्रयान पडू शकतो, एवढा खर्च केला जातोय. आज आमची हीच मागणी आहे की आमचे विभाग अध्यक्ष दिनेश साहेब असतील, सगळे पदाधिकारी यांच्याबरोबर तीन वर्ष महानगरपालिका अस्तित्वात नाहीये आणि तरीही जे आता नगरसेवक त्यांच्याबरोबर तुम्ही व्हिजिट करता, तर आमचे पदाधिकारी जेव्हा एका निकृष्ट दर्जाची तक्रार करतात त्यावेळी तुम्ही त्यांच्याबरोबर जाऊन तिथे व्हिजिट केलं पाहिजे आणि त्या रस्ते का बिघडले, कशा चुकीच्या पद्धतीने बनले, त्या कंत्राटदारावर कारवाई झाली नाही तर पूर्ण मुंबईवर आम्ही धिंगाणा घालू.
महाराष्ट्र.
स्वर्गीय संतोष देशमुख हत्या प्रकरणाची बीड न्यायालयात सुनावणी झाली. त्यावेळी या प्रकरणातील आरोपींनी न्यायालयातून मला बाहेर काढा अशी अर्जात मागणी केली होती. या मागणीची सुनावणी पुढील सतरा जूनला होणार असून या खटल्यात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यामधून दोषमुक्त करावा असा अर्ज कराड यांच्याकडून करण्यात आलेला आहे.
आणि कुठल्या मुद्द्यावरती प्लिवाद?
आरोपी वाल्मिक कराड याची सर्व स्थावर मिळकत चल आणि अचल हा जप्तीचा जो आम्ही सरकारतर्फे अर्ज दिला होता त्याला आज वाल्मिक कराडने न्यायालयात वकिलांच्या मार्फत उत्तर दिलेलं आहे. त्या अर्जाची चौकशी सतरा तारखेला होईल आणि त्या अर्जावर त्याचा युक्तिवाद माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे करतील. तसेच या खटल्यामध्ये मोकाकाखाली मला दोषमुक्त करावे असा जो वाल्मिक कराडचा अर्ज होता त्यावर आम्ही कोर्टाला न्यायालयाला असं प्रस्तावित केलं की आपण याला दोषमुक्त करावं किंवा त्याच्यावरती आरोप निश्चित करावे आणि त्याप्रमाणे असा आम्ही द जो निर्णय घ्यायचा आहे तो एकत्रित सुनावणीत घेण्यात यावा. अर्थात त्यावरती न्यायालयाने आणि अर्थात बचाव पक्षांच्या वकिलांची हरकत असल्यामुळे बचाव पक्षांच्या तर्फे असं सांगण्यात आलं की प्रथम दोषमुक्तीतून त्याला मोका मोका खातून त्याला मुक्त करावं, या अर्जावरती चौकशी व्हावी, त्याला आम्ही हरकत नाही असं म्हटलं. आणि म्हणून आता वाल्मिक कराडला मोकाच्या तरतुदी लागू होतात किंवा कसं यावरचा सतरा तारखेनंतर युक्तिवाद होईल. त्या दरम्यान सतरा तारखेला जे काही अर्ज न्यायालयात प्रलंबित होती त्यावरती युक्तिवाद आणि न्यायालय त्यावरती निर्णय येईल. सतरा तारखेला ही तारीख फार त्या अर्जांच्या चौकशी करत असल्याने मी त्या तारखेला उपस्थित राहणार नाही, परंतु ज्या ज्या वेळेला Mahatvachya Ghadamodi असतील त्यावेळेला मी निश्चित न्यायालयात हजर असणार आहे आणि तसंच माझे सहकारी ॲडव्होकेट कोल्हे हे सरकारतर्फे बाजू तिथे सतरा तारखेला मांडतील. नाही, आज त्यांची सगळी पूर्तता शकांची पूर्तता केलेली आहे. न्यायालयाला फक्त त्याच्यावरती ऑर्डर्स करायचे आहेत. न्यायालय ते आता सतरा तारखेला दोन्ही पक्षाचं ऐकून त्यावरती ऑर्डर्स करणार.
सर, किती आरोप?
त्यांनी फक्त वाल्मिक कराडनेच मोकाखाली मला दोषमुक्त करावे अशा तऱ्हेचा अर्ज आहे. त्याला न्यायालयाला आम्ही प्रस्तावित केलं होतं की दोघा अर्जांची सुनावणी म्हणजे जो आम्ही आरोप त्याच्यावरती ठेवू इच्छितो सुनावणी घेण्यात यावं. बचाव पक्षाने त्याला हरकत घेतल्यामुळे प्रथम वाल्मिक कराडला दोषमुक्त मोकामधून करावी किंवा नाही या संदर्भात चौकशी होईल. न्यायालयात आम्ही वाल्मिक कराड व त्याचे इतर सर्व सहकारी यांच्याविरुद्ध कोणते आरोप न्यायालय निश्चित करावे याची जंत्री न्यायालयात आज आम्ही हजर केली होती. परंतु न्यायालयाने सांगितलं की अगोदर त्याचा दोषमुक्तीच्या अर्जाचा निकाल झाल्यानंतर त्यानंतर त्यावरती निर्णय घेऊ, दोन्ही पक्षाचं त्यावरती म्हणणं ऐकलं जाईल, मग न्यायालय त्याच्यावरती निर्णय घेईल.
कुर्ला रेल्वे स्थानक परिसरातून एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आली असून जी आर पी कुर्ला पोलिसांनी अंमली पदार्थाविरुद्ध विशेष मोहीम राबवून मोठी कारवाई केली आहे. या मोहिमेदरम्यान सात संशयित आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून गोपनीय माहितीनुसार कारवाई करत जी आर पी कुर्ला पोलिसांनी छापा टाकून आरोपींच्या ताब्यातून कोट्यावधी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. तर ही कारवाई जी आर पी मुंबईच्या स्थानिक गुन्हा शाखा आणि इतर संबंधित पोलीस यंत्रणाच्या संयुक्त सहकार्याने पार पडली आहे. श्री सरस्वती विद्यालय गंगाखेडच्या वतीने दहावी वर्गातील गुणवंत विद्यार्थी यांचा एकोणतीस मे रोजी सत्कार करण्यात आला. श्री सरस्वती विद्यालयातील विद्यार्थी मेघा विठ्ठल कदम हिने प्रथम क्रमांक तर द्वितीय क्रमांकावर सुदर्शन राहुल साबणे आणि अंजली नवनाथ फड तर तृतीय क्रमांकावर वैष्णवी राजाभाऊ शेडगे आणि अस्मिता खिल्लारे यांनी यशस्वी होऊन प्रावीण्य मिळवल्याने या कार्यक्रमात त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्था सचिव दीपक तापडिया यांच्यासोबतच मुख्याध्यापक लक्ष्मण मादरपल्ले, उपमुख्याध्यापिका छाया घोळवे त्यांच्यासोबत गुणवंत विद्यार्थ्यांचे पालकही उपस्थित होते.
आपण आपल्या पाल्याचं भवितव्य काय असतं याचं निदान आपण या स्टेजला करत असतो. या वर्षीच्या परीक्षेमध्ये आमच्या विद्यालयाकडून एकूण दोनशे सत्याहत्तर विद्यार्थी दहावीच्या परीक्षेला प्रविष्ट झाले होते. त्यापैकी दोनशे चौसष्ट विद्यार्थी कोणत्याच शाळेचे विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये आलेले नाहीत, त्याची संख्या एकशे तेरा. आणि फर्स्ट क्लास याच्यामध्ये ब्याण्णव विद्यार्थी फर्स्ट क्लास हे गुणांमध्ये पास झालेले. सेकंड क्लासमध्ये एक्केचाळीस विद्यार्थी पास झाले आणि साधे पास हे अठरा विद्यार्थी झालेले आहेत. आमच्या विद्यालयामधून यावर्षी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस या शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये कदम मेघा विठ्ठलराव या विद्यार्थी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आमच्या संस्थेचे अध्यक्ष गोपाळदाजी तापडिया, उपाध्यक्ष.
उमरखेडमधील महागाव विधानसभा मतदारसंघातील स्मशानभूमी विना असलेल्या एकूण सत्तावीस गावांना अंत्यसंस्कारासाठी त्यांना हक्काची जागा मिळवून देण्यासाठी स्थानिक उपविभागीय अधिकारी यांच्या दालनात दिनांक दोन जून रोजी आमदार किसनराव वानखडे यांच्या अध्यक्षतेखाली आणि भाजपा यवतमाळ पुसद जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, माजी आमदार विजयराव खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक पार पडली. यावेळी उमरखेड उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे, तहसीलदार राजू सुरडकर यांच्याबरोबर इतर अधिकारी आणि तालुक्यांची भूमी अभिलेख उपाध्यक्ष प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी स्मशानभूमी नसलेल्या गावाचे तलाठी, ग्रामसेवक व सरपंच यांच्याकडून जागेसंदर्भात आढावा घेण्यात आला. त्या ठिकाणी ई वर्ग, ह वर्ग जमीन असेल तर ती जागा मिळवण्यासाठी प्रस्ताव सादर करावा आणि त्यासाठी आपण जिल्हा अधिकारी महोदयाकडून मंजुरी मिळवून देऊ असे आश्वासन यावेळी आमदार किसनराव वानखडे यांनी उपस्थित ग्राम अधिकारी व सरपंच यांना दिले. तर जिथे शासनाचा कोणताही वर्गाचा जमीन उपलब्ध नाही अशा ठिकाणी गावालगत असलेल्या काही स्थानिक नागरिकांच्या जमिनी असतील तर त्यांनी दान स्वरूपात स्मशानभूमीसाठी देण्यासंदर्भात ग्रामसेवकांनी सकारात्मक चर्चा करण्याची सूचना जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी उपस्थित ग्रामसेवक, तलाठी व सरपंच यांना दिल्या. या प्रसंगी उमरखेड तालुक्यातील या गावचे तलाठी, ग्रामसेवक आणि सरपंच प्रामुख्याने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी तालुका हा पांढरे सोने पिकवणारा तालुका असून या तालुक्यात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आर्णी तालुक्यातील दाभाडी या गावाला भेट दिली होती. त्यांनी येथील शेतकऱ्यांना आश्वासनही दिले होते की आपल्या शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळवून देणारच व शेतकऱ्यांच्याच हितासाठी नाही तर संपूर्ण जनतेसाठी ही कामं करणार. पण ही आश्वासनं पूर्ण झाली नसून आज काँग्रेस पक्षाच्या वतीने तालुक्यातील दाभाडी येथील श्री ओंकेश्वर मंदिरात दर्शन घेऊन शेतकरी आत्मसन्मान पदयात्रेस सुरुवात केली. प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ सह माजी मंत्री शिवाजीराव मोघे, खासदार प्रतिभाताई धानोरकर, काँग्रेस पक्षाच्या खासदार प्रणिती शिंदेसह इतर मान्यवर आणि पदाधिकारी तथा समस्त कार्यकर्ते सहभागी झाले होते. ही पदयात्रा सुमारे एक किलोमीटर लांब असून पदयात्रेने पूर्ण मार्ग व्यापला होता. हातात तिरंगे झेंडे व प्रचंड घोषणाबाजी करत ही यात्रा आर्णीच्या दिशेने आगेकूच करत होती. पदयात्रेचा समारोप माहूर रोडवरील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात शेतकरी मेळावा झाला असून या मेळाव्यात समस्त काँग्रेस पक्षाचे नेते या मेळाव्यात आवर्जून आपली हजेरी लावली होती. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आरिफ खान आणि पूजा ढाले यांनी.
आणि आगामी काळात ही जगण्या मरण्याची जी लढाई आहे त्या लढाईच्या अनुषंगानं करेंगे या मरेंगे हा निर्णय घेऊन या ठिकाणी या ठिकाणून परत जाणं हा आपल्या सगळ्या उपस्थितींचा या ठिकाणचा औचित्य आहे. आणि हे औचित्य आपण जर समजून घेतलं नाही, आपण जर तशा प्रकारचा संकल्प, वचन, कटिबद्धता व्यक्त जर आपण केली नाही तर कहा गए थे कहीं नहीं, क्या लाया कुछ नहीं, आओ में लड्डू जाओ में लड्डू. ही एकंदरीत जी आज देशाची परिस्थिती आहे तीच तुमची माझी ही वेगळ्यानी या ठिकाणी त्यापेक्षा वेगळी निर्माण होणार नाही.
अशी.
भाजपवाल्यांनी असा कोणता फंडा वापरला की ज्यांना स्वतः आमदार निवडून येईल, या राज्यात सरकार येईल याची तीळ मात्रही गॅरंटी नव्हती, तरी मात्र वन साइड सरकार त्यांचं या ठिकाणी निवडून आलं. आणि हे सरकार कशा पद्धतीनं निवडून आलं हे मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, पण आपण कुठंतरी शेतकरी म्हणून.
महाराष्ट्रातील चारशे एकतीस वर्षाची परंपरा असलेली एकमेव अशी विदर्भाची पुरातन राजधानी व माता रुक्मिणीचं माहेरघर असलेले श्री क्षेत्र कौंडिण्यपूर येथील माता रुक्मिणीची पालखी आषाढी एकादशीकरिता पंढरपूर येथे मार्गस्थ झाली. माता रुक्मिणीच्या पालखीचं अमरावती शहरात चार दिवसानंतर आगमन झाले. त्यानिमित्ताने अमरावती शहरातील बियाणी चौकात काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर व खासदार बळवंत वानखडे यांच्या वतीने पालखीचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी यशोमती ठाकूर यांनी महिला समवेत फुगडी खेळण्याचा आनंद लुटला. तसेच सीमेवर लढणाऱ्या सैनिक व सैनिकांच्या परिवाराचा सत्कार करण्यात आला. तेहतीस दिवसाचा पायी प्रवास करून पालखी आषाढी एकादशीला पंढरपूरला पोहोचणार असून अमरावती शहरात आई रुक्मिणीच्या पालखी समई फटाक्याची आतिषबाजीने जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, महानगरपालिका आयुक्त सचिन कलंत्री यांच्यासह इतर अमरावतीकर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विक्रम ढोके यांनी.
यावर्षी अ, खरं प्रार्थना आई रुक्मिणीला हीच आहे की बळीराजा सुखाव आणि जे बॉर्डरवर आपले सैनिक अ, खरं अ, त्यांनी जी काही आपल्या जीवाची आहुती देऊन आपल्या सगळ्यांचं प्रोटेक्शन करतायत, त्यांच्या अ, त्यांच्या बायका, त्यांच्या घरातल्या जे मंडळी, काही एक्स सर्व्हिसमॅन, ते आई रुक्मिणीच्या पालखीचं पूजन या ठिकाणी यावर्षी करणार आहे. अ, स्वामी राम राजेश्वर महाराज देखील या ठिकाणी आहे आणि अ, शेतकरी बांधव दरवर्षी असतात तर ते आहेतच, पण अ, यावर्षीचं पूजन त्यांच्या हस्ते आहे. आणि आईला हीच प्रार्थना आहे की आपला देश सुरक्षित राहो, या ठिकाणी शेतकऱ्यांचं भलं हो आणि कोणी जातीभेदाचं राजकारण न करता हे देशाचा एकोपा राहो. या ठिकाणी सगळ्या समाजाचे, मुस्लिम समाजाचे बांधव पण या ठिकाणी येत असतात आणि दरवर्षीप्रमाणे त्या पालखीचं स्वागत करत असतात.
श्री परशुराम संस्कार सेवा संघ उमरखेड शाखेच्या वतीने गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळ्याचं आयोजन स्थानिक राम मंदिर सभागृहात करण्यात आलं. बारावी व दहावी परीक्षेत उल्लेखनीय यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ, सन्मानचिन्ह व इतर प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भारत कुलकर्णी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अंबादास साकळे, सुभाष देशमुख, वसंत पांडे, ॲडव्होकेट रविकिरण देव यांच्यासह पत्रकार मित्र आणि इतर मान्यवर उपस्थित होते. व्यासपीठावरील सर्वच पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आणि पुढील शिक्षणासाठी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. भारत कुलकर्णी यांनी सांगितले की विद्यार्थ्यांनी जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर यश संपादन करावे, उच्च शिक्षण घेऊन आपल्या गावचे आणि समाजाचं नाव उज्ज्वल करावे.
तसेच परशुराम सेवा संघाने पुढील उपक्रमाची घोषणा करत सांगितले की या वर्षीपासून आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य देण्याचा निर्णय संघाने घेतला आहे. समाजातर्फे घेण्यात आलेल्या सत्कारामुळे विद्यार्थ्यांचे मनोबल वाढून यातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळते, असे मत कुमारी मैत्रीय संस्थानिक या विद्यार्थिनी व्यक्त केले. गुणवंत विद्यार्थी, मान्यवर आणि पालकवर्ग यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सांगता प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. किनवटमध्ये दोन महिला तलाठी लाचलुचपत विभागाच्या सापळ्यात अडकल्यात. त्यांनी सत्तेचाळीस वर्षीय तक्रारदाराकडून लाच घेतल्याची माहिती उघडकीस आली आहे. घटना अशी की तक्रारदार यांची वडिलोपार्जित सात एकर शेती आहे. त्यापैकी अर्धी शेती म्हणजे साडेतीन एकर त्यांनी त्यांच्या पत्नीच्या नावावर करायचं असल्याने त्यांनी तलाठी कार्यालयात अर्ज दाखल केला होता. कामाच्या अनुषंगाने ते तलाठी तेलंगे यांना भेटले असता त्यांनी प्रथम चाळीस हजार रुपये व तडजोडी अंतिम सतरा हजार रुपये लाचेची मागणी केली. अंतिम सतरा हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली असल्याची तक्रार दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाली होती. तीन जून रोजी पंचासमक्ष लाच मागणी पडताळणी केली असता तलाठी तेलंगे यांनी तक्रारदार यांना तलाठी गवळी यांना भेटा असे सांगून त्यांच्याकडे पाठवले. तेव्हा तलाठी गवळी यांनी तक्रारदाराची फाईल घेऊन तलाठी तेलंगे यांच्याकडे दाखवून तक्रारदाराला परत बोलावून तेलंगे मॅडम या ज्याप्रमाणे सांगतात त्याप्रमाणे करा असं म्हणाल्या. तक्रारदार यांनी तलाठी तेलंगे यांना कामाचे विचारले असता तेलंगे म्हणाले की त्या दिवशी सांगितले त्यापेक्षा तीन हजार कमी केले. त्यामुळे तक्रारदाराच्या म्हणण्यानुसार दोन्ही तलाठ्यांनी सतरा हजार ठरवले. नंतर दोन्ही तलाठ्यांनी रकमेत फेरबदल करून शेवटी तक्रारदाराकडून सोळा हजार रुपयाच्या लाचेची मागणी करून ती स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडले गेले. आरोपीची संपूर्ण झडती घेतली असता त्यात दोन मोबाईल फोन तेलंगे यांच्या ताब्यातून सहा हजार सहाशे वीस रुपये नगदी तर गवळी यांच्या ताब्यातून नगदी अठरा हजार आठशे वीस रुपये मिळून आले. त्यानंतर दोन्ही आरोपींच्या घराची देखील झडती घेण्यात आली आणि त्यानंतर अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आरोपी लोकसेवक यांना ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास सुरू करण्यात आले आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.